नमस्कार मित्रांनो, तर लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या आजच्या एपिसोडमध्ये आपल्याला असं बघायला मिळतंय की पार्थ काव्याशी बोलत असतो. तो काव्याला त्याचं मत सांगत असतो. बायका वडाच्या झाडाची पूजा करतात, नवऱ्यासाठी किती करतात हे सगळं बोलून दाखवत असतो. काव्या म्हणते, झालं का तुमचं बोलून? आता करू का मी पूजा? वडाला फेऱ्या मारू का? पार्थ म्हणतो, आता काय 14 जन्मासाठी मला मागून घेता का? काव्या विचारते, असं का बोलताय तुम्ही? पार्थ म्हणतो, अहो 7 फेरे पूर्ण झालेत, तुमची पूजा संपन्न झाली. काव्याला आश्चर्य वाटतं. काव्या म्हणते, हे कसं झालं? बोलता बोलता मला कळलं पण नाही, 7 फेरे पूर्ण झाले. पार्थ म्हणतो, हो पूर्ण झाले. तुम्ही माझे विचार करत नाही, पण माझे विचार ऐकता नक्की. माझा विचार ऐकता ऐकता तुम्ही 7 फेरे पूर्णसुद्धा केले. देव तुम्हाला पूजेचं फळ नक्कीच देईल. मला तुमचं तर माहिती नाही, पण मी देवाकडे 7 जन्मासाठी तुम्हाला मागून घेतले. काव्या त्याच्याकडे बघत राहते आणि हिप्नोटाईज झाल्यासारखे त्याच्या मागे मागे चालत असते. काव्याला दिसत असतं, कळत असतं की पार्थचं तिच्यावरती किती प्रेम आहे. काव्या पार्थच्या प्रेमाचा विचार करत असते आणि दोघंही घरी जातात. तर इकडे जीवा नंदिनीला म्हणतो, नंदिनी फार्म हाऊसवरती जे झालं. नंदिनी म्हणते, मला सगळं कळलंय. जीवा घाबरतो. नंदिनी म्हणते, तुम्ही टॅटू का जाळलाय हे मला कळलंय. हे सगळं तुम्ही काव्यामुळे केलं होतं ना? जीवा, खरं तर काव्यापेक्षा जास्त चूक ही माझी आहे. बोलण्याच्या ओघाओघात मी तिला टॅटूबद्दल सगळं सांगून गेले. आता असं मला वाटतंय की मी तिला सांगितलं नसतं तर बरं झालं असतं. जेव्हापासून तिला या टॅटूबद्दल कळलंय ना, तेव्हापासून तिने डोक्यात वेड घेऊन बसली. म्हणूनच तर तिने ट्रूथ अँड डेअरमध्ये तुम्हाला पोझिंग करायला सांगितलं होतं. जीवा, काव्या वेडी आहे. तिला माझ्या संसाराची काळजी वाटते. तिला असं वाटत होतं की तुमच्या मनात अजूनही ती मुलगी आहे आणि म्हणून तुम्ही माझ्यापासून लांब आहात. माझ्या काळजीपोटी, प्रेमापोटी ती तुम्हाला जाब विचारायला आली होती आणि तुम्ही काय केलं? रागाच्या भरात टॅटू जाळून घेतलात. जीवा, हे सगळं तुम्ही काव्यामुळे केलं ना? हो ना? का केलं तुम्ही असं? जीवा, पुन्हा हे असं करणार नाही ना? यापुढे तुम्हाला कितीही राग आला, काहीही वाटलं तरी रागाच्या भरात असं कोणतंही पाऊल उचलणार नाही तुम्ही की तुम्हाला त्याचा इतका त्रास होईल. प्लीज यापुढे असं काहीही करायचं नाही आहे. नाही ना करणार? आणि हो जीवा, ही आपल्यातली पर्सनल गोष्ट आहे, त्यामुळे आईंना सांगितलंय की तुमचा पाय घसरला आणि तुम्ही शेकोटीत पडलात. त्यांना जर खरं कळलं तर त्रास होईल आईंना, म्हणून त्यांना खरं काहीच सांगितलं नाही आहे. त्यांनी तुम्हाला विचारलं तर तुम्ही पण त्यांना हे असंच सांगा. जीवा फक्त तिच्याकडे बघत राहतो. नंदिनी म्हणते, तुम्ही सकाळपासून काही खाल्लं नाही आहे, मी पटकन जाते आणि तुमच्यासाठी काहीतरी खायला बनवून आणते. नंदिनी जाते आणि जीवा तिचा विचार करतो. जीवा म्हणतो, चला बरं झालं, हे टॅटू प्रकरण कायमचं एकदाचं मिटून गेलं. नंदिनीला माझ्यावर आता कुठल्याही प्रकारचा संशय नाही आहे, हे एक बरं झालं. तर थोड्या वेळाने नंदिनी या किचनमध्ये येते आणि ती जीवाचा विचार करत असते. नंदिनी मनात म्हणते, जीवाच्या मनात खरंच अजून ती मुलगी असेल का? जीवा तर म्हणाले त्यांचं एकतर्फी प्रेम होतं, ते माझ्यापासून काही लपवत तर नाही ना?
नंदिनी जीवाचा विचार करत असते. जीवाचं खरंच प्रेम होतं का आणि ते एकतर्फी होतं का दोन्ही बाजूंनी होतं याचा ती विचार करत असते. तर इकडे काव्या घरी येते. काव्या मनात म्हणते, या वटपौर्णिमेच्या पूजेमध्ये आज दिवस गेला, जीवाला शुद्धसुद्धा आली, मला बघता पण नाही आलं त्याला, आणि त्यात हा उपवास केल्यामुळे माझं डोकं पण दुखतंय. काव्या विचार करते आणि पार्थ तिथे येतो. पार्थ काव्याकडे बघतो आणि मनात म्हणतो, ही आगाऊ मांजर आधीच फिसकारण्याच्या तयारीत आहे का? काय करू, बोलू का नको हिच्याशी? बोलतोच असं म्हणून पार्थ पुढे होतो आणि काव्या त्याच वेळेला मागे जाते आणि दोघांचीही धडक होते. काव्या म्हणते सॉरी. पार्थ म्हणतो you R welcome. Parth तिच्याकडे प्रेमाने बघतो आणि काव्या रागाने बघत असते. पार्थ म्हणतो, तुम्ही जेवायला का नाही आलात? मी तुमची वाट बघत होतो. काव्या चिडते. काव्या म्हणते, मुद्दाम करता का तुम्ही, का अडाणी आहात? पार्थ म्हणतो, अहो त्यात काय झालं, मी फक्त तुम्हाला विचारलं जेवायला का नाही आलात. जेवायला काय होतं माहिती आहे का? टोमॅटोचं सार, मटारची उसळ, कैरीचं लोणचं, हा हा हा, हे ऐकूनच नुसतं तोंडाला पाणी सुटतंय. काव्या कानावर हात ठेवते आणि मोठ्याने किंचाळते. काव्या म्हणते, बास बास बास, मला आता ऐकवत नाही. पार्थ विचारतो, काय झाले, मी काही चुकीचं बोललोय का? काव्या म्हणते, आज माझा वटपौर्णिमेचा उपवास आहे, तुम्ही विसरलात का? पार्थ म्हणतो, पण सकाळी धरलेला उपवास रात्री सोडत असतात ना? काव्या म्हणते, हा रात्री सोडत नसतात, दुसऱ्या दिवशी सोडत असतात. मी पहिल्यांदाच हा उपवास करते तरी मला माहिती आहे. पार्थ म्हणतो, सॉरी, मला माहिती नव्हतं हे सगळं. मला माहिती असलं असतं तर मी पण तुमच्यासाठी उपवास धरला असता. काव्या चिडचिड करत त्याच्याकडे बघते. पार्थ म्हणतो, म्हणजे तुम्ही सकाळपासून? काव्या म्हणते, हो, मी सकाळपासून काहीच खाल्लेलं नाही आहे. पार्थ विचारतो, तुम्हाला भूक लागली असेल ना? काव्या म्हणते, तुम्ही कशाला काळजी करताय, तुमच्यासाठी उपवास धरलेला नाही आहे. पार्थ म्हणतो, नाही, आत्ता तुम्ही माझ्यासाठी उपवास धरला नसेल, पण शेवटी उपवास तो उपवासच असतो. भूक लागली असेल ना तुम्हाला? काव्या मान डोलावते. पार्थ विचारतो, भूक लागली म्हणून उपवास नाही सोडू शकत का? काव्या नाही म्हणते. पार्थ विचारतो, फिसकारणार नसाल तर एक विचारू का? काव्या भडकते. काव्या म्हणते, फिसकारणार नसतील म्हणजे काय? म्हणजे काय मला दुसरे उद्योगधंदे नाही आहेत का? जेव्हा तेव्हा मी काय फिसकारत असते का? पार्थ, प्लीज प्लीज एक काम करा, मला ऑलरेडी खूप भूक लागली, माझं डोकं खूप दुखते, तुम्ही जा इथून आणि टॉन्ट न मारता जे काही विचारायचं असेल, जे काही बोलायचं असेल तर सरळ सरळ विचारा आणि बोला. पार्थ म्हणतो, सकाळी तुमचा वटपौर्णिमेवरती विश्वास नव्हता, मग आत्ता हा असा कडकडीत उपवास का करताय तुम्ही? काव्या म्हणते, कारण सकाळी वडाला फेऱ्या मारताना तुम्ही असं सगळं उलगडून सांगितलं होतं ना, मोठं मोठं रचून सांगितलं होतं. आपण युनिवर्सला सांगितलं की युनिवर्स आपलं ऐकतं आणि मग युनिवर्स असं करतं तसं करतं सांगितलं होतं ना तुम्ही. मग आता धरलाय ना उपवास, कंप्लीट करू दे ना हे व्रत मला.
आणि तसंही कुठलीही गोष्ट अर्ध्यावर सोडायची सवय नाही आहे मला. पार्थ तिच्याकडे प्रेमाने बघतो आणि तिला विचारतो, खरंच तुम्हाला अशी कुठलीही गोष्ट अर्ध्यावर सोडायला नाही आवडत का? काव्या म्हणते, हो, कुठलीच नाही. पार्थ म्हणतो, ग्रेट, माझं पण असंच आहे हां, मी कुठलीच गोष्ट अशी अर्ध्यावर सोडत नाही. मग ते कुठलेही प्रोजेक्ट असू दे, चित्र असू देत किंवा एखादं लग्न किंवा एखादं नातं. काव्या त्याच्याकडे बघत राहते. काव्या विचारते, नातं? आता इथे नात्याचा काय संबंध? पार्थ म्हणतो, मी हे असंच बोललो, म्हणजे काही जणांना नाही का त्यांचं नातं अर्ध्यावर सोडायला काही वाटत नाही. काव्या विचारते, म्हणजे तुम्हाला काय म्हणायचं आहे, मी का? पार्थ म्हणतो, नाही, मी तुमच्याबद्दल नाही बोलत आहे, मी असं सहज बोलतोय. उगीच तुम्ही माझ्या बोलण्याचा काही अर्थ काढण्याऐवजी मी जातो इथून आता. काव्या म्हणते, काय चाललंय तुमचं हे? जातोय पण म्हणताय, आलो पण म्हणताय, काय लावलं काय तुम्ही? पार्थ विचारतो, तुम्हाला आवडेल का मी आलेलं? काव्या त्याच्या अंगावर धावून जाते. काव्या म्हणते, पार्थ देशमुख, हे बघा, एकदम साधी गोष्ट आहे, बेसिक गोष्ट आहे. भूक लागलेल्या माणसाला 56 गोष्टी विचारून त्याचं डोकं खात नसतात, समोरच्याला त्रास देत नसतात. आता जा इथून. पार्थ म्हणतो, जातोच, आलोच. तो तिथून निघून जातो. काव्या डोक्याला हात लावून उभी असते. काव्या म्हणते, अवघड आहे हा उपवास. आई, मामी कसे काय हा उपवास करायचे काय माहिती. काव्या विचार करत असते. तर इकडे नंदिनी किचनमध्ये जीवाचा विचार करते. तिचं लक्षच नसतं. पार्थ तिथे येतो आणि तिला भॉक करतो. नंदिनी घाबरते. पार्थ विचारतो, एवढ्या रात्री काय करताय किचनमध्ये? नंदिनी म्हणते, काही नाही, जीवासाठी आल्याचा चहा बनवत होते. मागाशी सूप घेऊन गेले होते, पण त्यांना चहा टोस्ट खायचा आहे म्हणून. तसंही सकाळपासून त्याने काही खाल्लेलं नाही आहे, म्हणून म्हटलं की हे घेऊन जावं. पार्थ म्हणतो, वा वा, जीवाच्या आवडी निवडी सगळं बदलायला लागलंय. नंदिनी विचारते, असं का बोलताय तुम्ही? पार्थ म्हणतो, एवढ्या सिरियस का झालात तुम्ही? अहो, एवढ्या रात्री कोणी चहा टोस्ट खात नाही म्हणून मी म्हटलं. पार्थ साबुदाणा घेतो आणि साबुदाण्याची खिचडी बनवायला घेतो. नंदिनी म्हणते, वा, उद्या साबुदाण्याची खिचडी खाणार आहात का नाश्त्याला? पार्थ म्हणतो, मी नाही, माझी काव्या, तिला भूक लागली आहे ना, म्हणून तिच्यासाठी साबुदाण्याची खिचडी बनवतोय. नंदिनी विचारते, मग कशी करतात साबुदाण्याची खिचडी? पार्थ म्हणतो, एकदम सोपं आहे. कढईमध्ये तूप टाकायचं, साबुदाणा, शेंगदाणे, जिरे टाकायचं आणि ढवळायचं मस्त. नंदिनी हसायला लागते. नंदिनी म्हणते, आणि हे सगळं खाऊन पोटामध्ये ढवळायला लागेल त्याचं काय? अहो, साबुदाण्याची खिचडी बनवण्यासाठी साबुदाणा कमीत कमी 4 तास आणि जास्तीत जास्त 8 तास भिजवायला लागतो, तेव्हा तो फुलतो आणि तेव्हा त्याची खिचडी बनवतात. पार्थ म्हणतो, बाप रे, हे मला माहितीच नव्हतं. साबुदाणा इतका वेळ घेतो का?
मग आता माझी काव्या उपाशीच राहणार का? नंदिनी हसत त्याच्याकडे बघत राहते. तर इकडे काव्या आपल्या रूममध्ये कपाटात लपवलेला जीवा काव्या यांचा फोटो बघते. त्या दिवशी जीवाने टॅटू जाळला होता ते तिला आठवतं. काव्या जीवाचा फोटो बघते आणि मनात म्हणते, एकाच घरात राहून सुद्धा मला कालपासून जीवाला बघता पण नाही आले. काय करू मी? जाऊ का जीवाच्या रूममध्ये? भेटू का त्याला मी? पण मी जीवाला भेटायला गेले आणि कुणाला काही वेगळं वाटलं तर? काव्या थोडा विचार करते आणि म्हणते, जाऊ देत, तसंही कोणाला काही वाटण्याचा प्रश्नच कुठे येतो. जीवा आजारी आहे आणि मी त्याला भेटायला गेले, त्यात एवढं काय आहे? काव्या पुन्हा उठते आणि पुन्हा बसते. काव्या म्हणते, नको, मी बाहेर इथून जर पडले तर मग पार्थ मला बघतील. पार्थ म्हणतील की चला मी पण येतो तुमच्यासोबत. नको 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 जायला, मी उद्या सकाळी जाते आणि त्याच्या तब्येतीची चौकशी करते. काव्या तो फोटो बघत राहते. तर इकडे नंदिनी किचनमध्ये पार्थला फ्रूट सॅलड शिकवते. पार्थ म्हणतो, वा वा, तुमची ही फ्रूट सॅलडची आयडिया एकदम मस्त आहे. म्हणजे उपवास तो उपवास होऊन जातो आणि डाएट पण होऊन जातो. झालं, आता फक्त पेरू टाकायचा राहिलाय. नंदिनी म्हणते, पेरू नका टाकू, बाकी सगळी फळं टाका पण पेरू नको, तिला पेरू नाही आवडत. पार्थ म्हणतो, मग आजपासून मला पण पेरू नाही आवडत. पार्थ नंदिनीला म्हणतो, नंदिनी तुम्ही आहात म्हणून माझ्या प्रयत्नांची गाडी एवढी तरी सुरू आहे, नाहीतर आमच्या मॅडमच्या मनात पोहोचण्याचा रस्ता हा खडबडीत आहे एकदम. काव्या म्हणते, पण तुमच्या प्रेमामुळे तो खडबडीत रस्ता अगदी गुळगुळीत होऊन जाईल. नंदिनी पार्थला फ्रूट सॅलड कसं बनवायचं हे सांगते आणि त्याला म्हणते, चला आता मी जाते चहा घेऊन, म्हणजे जीवा चहा टोस्ट खातील. पार्थ विचारतो, नंदिनी तुम्ही माझ्यापासून काही लपवत आहात का? नंदिनी म्हणते, नाही, सगळं तर ठीक आहे जीवांचं. पार्थ म्हणतो, मी तर जीवाचं नावसुद्धा घेतलं नाही. मी मगाशी जेव्हा बोललो की जीवाच्या आवडी निवडी सगळं बदलायला लागलं तेव्हा तर तुम्ही एकदम सिरियस झाला होतात, म्हणून मी तुम्हाला विचारलं, तुम्ही खरंच काही लपवत नाही आहे ना माझ्यापासून? नंदिनी विचार करते आणि तिचं घड्याळ वाजायला लागतं. नंदिनी म्हणते, जीवा मला बोलवत आहेत, सॉरी मी आले, आपण नंतर बोलू. नंदिनी तिथून निघून जाते. तर इकडे काव्या तो फोटो बघत असते आणि तिथे पार्थ येतो. पार्थ म्हणतो, हे तुमच्यासाठी. काव्या पटकन आपल्या हातातला फोटो लपवते. काव्या म्हणते, एसीचं रिमोट मिळत नाही आहे, जरा बघता का कुठे आहे ते? पार्थ बघायला जातो आणि काव्या पटकन तो फोटो एक बेडखाली लपवून ठेवते. पार्थ तिला फ्रूट सॅलड देतो आणि तिला म्हणतो, हे घेऊन बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल. काव्या म्हणते, thank you, पण मला नकोय, माझी इच्छा नाही आहे खायची. पार्थ म्हणतो, मी तेवढ्या प्रेमाने तुमच्यासाठी बनवून आणले आणि तुम्ही काय म्हणताय खायचं नाही आहे तुम्हाला? पार्थ काव्या यांच्यामध्ये मोठमोठ्याने वाद होत असतात. काव्या म्हणते, मी तुम्हाला सांगितलंच नव्हतं की मला भूक लागली आहे, माझ्यासाठी काहीतरी घेऊन या, हे मोठा बाऊल भरून फ्रूट सॅलड घेऊन या, आता मी काय करायचं? पार्थ म्हणतो, मग खायचं हे. काव्या म्हणते, बास हा, सारखं खा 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 करू नका, मी चिडे ना तुमच्यावर. काव्या बेडवर जाऊन झोपते. पार्थ मनात म्हणतो, मी तुम्हाला उपाशी काही झोपू देणार नाही. काव्या, मी हे जे बनवले फ्रूट सॅलड तुम्हाला खावंच लागेल.
पार्थ फ्रूट सॅलड घेऊन तिच्यासमोर उभा राहतो. तर इकडे नंदिनी जीवाला चहा टोस्ट देते. जीवा म्हणतो, चहा शेअर कर ना माझ्यासोबत. नंदिनी म्हणते, नको, मला ॲसिडिटी होईल. जीवा म्हणतो, नाही होणार, घे ना. आणि हे बघ, हवं असेल तर दुसरा कप घेऊन ये. नंदिनी म्हणते, कप कशाला, बशीत घेते मी. जीवा विचारतो, चालेल तुला? नंदिनी म्हणते, चालेल काय, आवडेल मला, द्या इथे. ते दोघंही कप बशीमध्ये चहा घेतात. नंदिनी फुऱ्या मारत चहा घेत असते. जीवा तिच्याकडे बघून हसायला लागतो. जीवा म्हणतो, हे असं फुऱ्या मारत आवाज करत कोण चहा घेतं? नंदिनी म्हणते, ज्याचं मन साफ असतं ना ते असा आवाज करत चहा घेतात. जीवा म्हणतो, काहीतरीच काय, चहाचा फुर्या मारण्याशी काय संबंध? नंदिनी म्हणते, ज्याचं मन साफ असतं ना तो जगाचा विचारच करत नसतो, त्याला हवं तसं तो जगत असतो, मस्त फुर्या मारत चहा पित असतो आणि आपल्याला हवं तसं जगत असतो. तुम्ही घ्या हे. जीवा म्हणतो, हे सगळं बोलत असताना तू माझ्याकडे का बघितलंस? म्हणजे तुला असं म्हणायचं आहे का की माझं मन साफ नाही आहे? नंदिनी थोडीशी घाबरते आणि आपला आजचा हा भाग इथेच संपतो. तर मालिकेच्या पुढील भागात आपल्याला असं बघायला मिळतंय, नंदिनी जीवाला म्हणते, मी जो विचार करते तो तुम्हाला खरंच सांगू का? जीवा म्हणतो, सांग ना, काय झालंय, कसला विचार करतेस? नंदिनी म्हणते, बघा हा, अडचणीत याल, जरा विचार करा. तर दुसऱ्या दिवशी मानिनी काव्याला म्हणते, काव्या, फार्म हाऊसवर काय काय झालं हे मला माहिती असायला हवं, कारण तुम्ही जे सांगितलंय की जीवा आगीत पडला हे मला काही पटत नाही आहे. काव्या विचार करत असते, खरं सांगावं की नाही या विचारात असते. तर इकडे नंदिनी जीवाला म्हणते, मला माहिती आहे तुम्ही त्या मुलीला विसरण्यासाठी नाही तर त्या मुलीपर्यंत कोणी पोहोचू नये म्हणून तो टॅटू जाळला होता. जीवा नंदिनीला काय उत्तर द्यावं, कसं समजावावं या विचारात असतो.